नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मुख्य संपादक गणेश यमजलवाड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आजपासून दिनांक 1 जुलै 2024पासून सुरू झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने याचा अर्ज भरला जातो. त्यानंतर या अर्जाची मर्यादा जी की आजपासून सुरू होणार आहे आणि आजपासून सुरू झाल्याच्यानंतर अर्जाची शेवटची दिनांक आहे 15 जुलै 2024. यानंतर अर्ज कोणी भरू शकत नाही 15 जुलैच्या नंतर. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलैला होणार. त्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलै ते 20 जुलैपर्यंत राहणार. 5. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 ते 30 जुलैपर्यंत राहणार. 6. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्टला राहणार. 7. लाभार्थीचे बँकेमध्ये eKYC करणे 10 ऑगस्टला राहणार. 8. लाभार्थीची निधी हस्तांतरण 14 ऑगस्टला राहणार. 9. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला राहणार. अशा प्रकारे ही योजना वयोगट 21 ते 60 या वयोगटातील महिला हे फॉर्म भरू शकणार. ज्या महिलेचे विवाह झाले आहेत, घटस्फोटित विवाह आहे, परित्याग आहे आणि विधवा विवाह आहे, महिला असेल, या सर्व महिला हा फॉर्म भरू शकतात. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.